मिरज विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा सलग चौथ्यांदा दणदणीत विजय. महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा चव्वेचाळीस हजार सातशे सहा मतांनी पराभव. भाजप कार्यकर्त्यांचा गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष. मिरज विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार सातशे सहा मतांनी पराभव करत सलग चौथ्यांदा दणदणीत विजय मिळवलाय. भाजप महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना एक लाख अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना चौऱ्याऐंशी हजार सत्तेचाळीस मतं मिळाली. सातपुते यांच्यापेक्षा खाडे यांना चव्वेचाळीस हजार सातशे सहा अधिक मतं मिळाल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी भाजपच्या सुरेशभाऊ खाडे यांना विजयी घोषित केलं. सुरेशभाऊ खाडे यांच्या विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत लक्ष्मी मार्केट आणि खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जल्लोष केला. मिरज विधानसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी एकूण चौदा उमेदवार रिंगणात होते, परंतु मिरजेची प्रमुख लढत ही भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्यातच दुरंगी झाली. वीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीत सहासष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान झालं होतं. मिरज इथल्या वैरण बाजार इथं असलेल्या शासकीय धान्य गोदामात निवडणुकीची मतमोजणी करण्यात आली. एकूण सतरा मतमोजणीच्या फेऱ्या पार पडल्या. निवडणुकीतल्या सर्व उमेदवारांपेक्षा भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना सर्वाधिक मतं मिळाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सौ अपर्णा धुमाळ मोरे यांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना विजयी घोषित केलं. विजयानंतर भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी सांगितलं, गेल्या पंधरा वर्षात मिरज विधानसभा मतदारसंघात आपण केलेली विकास कामं, जनतेशी सतत ठेवलेला जनसंपर्क, कोणताही भेदभाव न करता आलेल्या सर्वांसाठी घेतलेली भूमिका, महायुती सरकारनं जाहीर केलेली लाडकी बहीण योजना, महायुती सरकारच्या विविध कल्याणकारी योजना, मिरजकर जनतेनं दिलेले प्रेम यामुळेच आपला हा विजय असल्याचं त्यांनी सांगितलं आणि विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचे आभार मानत या पुढील काळातही मिरजकर जनतेच्या सेवेसाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे राहिलेले उमेदवार आणि त्यांना मिळालेली मतं अशी: डॉक्टर सुरेशभाऊ खाडे एक लाख अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतं, तानाजी सातपुते चौऱ्याऐंशी हजार सत्तेचाळीस मतं, विज्ञान माने पाच हजार पाचशे मतं, डॉक्टर महेश कांबळे दोन हजार पाचशे एकाहत्तर मतं, दीपक सातपुते नऊशे चौदा मतं आणि जैनब शकील पिरजादे नऊशे सदतीस मतं. मिरज विधानसभेच्या या निवडणुकीत नोटाला तेराशे सतरा मतं मिळाली. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेत भाजपचे डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी चौथ्यांदा प्रवेश केलाय आणि सलग चार वेळा दणदणीत मताधिक्यानं विजय मिळवून एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे.